नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अतिशय छोटीशी रेसिपी दहीबुत्ती म्हणजेच curd rice. Curd rice करण्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी शिजवलेला भात घेतलेला आहे. साधारण एक वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा मिरची आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. चार ते पाच चमचे दही घातलेले आहे. दही अतिशय फ्रेश असले पाहिजे. मैत्रिणींनो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि भात व्यवस्थितपणे दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि भात पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंटही करा. आता इथे आपण तडक्याची तयारी करून घेऊया. तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा राई घालायची आहे, एक चमचा जिरं घालायचं आहे, थोडा कढीपत्ता घालायचा आहे आणि तडका आपण व्यवस्थितपणे भातावर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा भात व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. रेसिपी अतिशय छोटी आणि छान आहे, ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा.